हदगाव तालुक्यात सहा जानेवारी रोजी तामसा येथील छत्रपती शिवाजी चौकात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती गुरुदेव समितीकडून देण्यात आली आहे.
चार जानेवारी ते एकोणीस जानेवारीपर्यंत आहे म- रक्त महादान, रक्त महादान यज्ञ.
हां. अच्छा, त्यानिमित्त कोणकोणते कार्यक्रमाचं आयोजन केलं आपण?
हे आपलं तामसा त्या सहा जानेवारी, हां, तामसा शिवाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी सहा जानेवारीला आपलं रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे.
तामसा या ठिकाणी, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी. अच्छा, हां. अच्छा, यामध्ये तामसा परिसरातील किती गावाचा सहभाग आहे किंवा हदगाव हिमायतनगर तालुक्यातला आहे?
नाही, तामसा एक ब- ह्या भाग समजा आमचे पंधरा संत संघात, त्यात पाच संत संघापैकी येतं तामशाला ठेवलं आहे आणि दुसरं हदगावला ठेवलं आहे अकरा तारखेला, अकरा जानेवारीला.
हां. अच्छा. हं. हां. अच्छा.
त्या हदगावमध्ये पाच संत संघ दोन आरत्या समजा येतं, पाच संघ पाच संघ दोन आरत्या. आणि सतरा तारखेला सतरा जानेवारीला निवघा येतं ठेवलं आहे महा महारक्तदान शिबिर.
अच्छा, तालुक्यात
हां, तालुक्यात तीन हात रक्तदान शिबिर, तीन, तामसा, हदगाव आणि निवघा.
कोणत्या कोणत्या गावांनी आहे गावा ठिकाणी?
हां, ता
निवघा या ठिकाणी. म्हणजे किमान किती लोकांचा का कार्यक्रम आहे त्या ठिकाणी?
येतं आम्हाला दीडशे लोकांचं टार्गेट दिलेलं आहे रक्तदान हे करायचं, अं, म्हणजे एका एका ग्रुपमध्ये तर आमचे जास्तीत जास्त पाचशे पाचशे हो एका एका ग्रुपमध्ये.
अच्छा. हां. रक्तदान शिबिर. हां हां हां. नरेंद्राचार्य महाराज यांच्या जो कार्यक्रम आपण रक्तदान शिबिराचा आयोजित केला आहे, कोणकोणते कार्यक्रम आपल्या हदगाव हिमायतनगर तालुक्यात आपण आयोजित केले आहेत?
श्री गुरुदेव अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या दिव्य पावन चरण कमलांना वंदन करून, तसेच पीठाचे उत्तराधिकारी युवांचे प्रेरणास्थान यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज जगद्गुरू श्रींनी ऑल भारतामध्ये अ, दिनांक चार जानेवारी ते एकोणीस जानेवारीपर्यंत हे महारक्तदान यज्ञ हे आयोजित केलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही या तामसा या ठिकाणी अ, दिनांक स सहा जानेवारी रोजी अ, महारक्तदान शिबीर अ, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आयोजित केलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व टीम, तालुका टीम, अ, तालुक्यातील सर्व भक्तगण, अ, सर्व साधक शिष्य, सर्व तालुका अध्यक्ष, सर्व टीम आम्ही या ठिकाणी प्रचार आणि प्रसारासाठी यासाठी आम्ही या कॉलेज कॉलेजला किंवा आपल्या मार्केटमध्ये, सर्व मार्केटमध्ये आम्ही प्रचार प्रसार करण्यासाठी फिरत आहोत आणि सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं आणि जगद्गुरू श्रींचा जे संकल्प आहे ते संकल्प पूर्ण व्हावा असं जगद्गुरू श्रींच्या चरणी अर्पण अ, चरणी प्रार्थना. श्री गुरुदेव.